एखाद्या वेळी कारण नसताना सापाने आपल्यावर हल्ला केला तर आपल्या पायाखालची जमीनच सरकेल. सध्या एका सापाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका सापाने व्यक्तीवर हल्ला केलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्यक्तीने सापाला हवाई सफर घडवलेली असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. सदर घटनेचे C C T V footage सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक साप घरात घुसताना दिसत आहे. घरात मऊ फरशी असल्यामुळे सापाला वेगाने पुढे जाता येत नाही, तर तो एक व्यक्तीवर हल्ला करताना साप दिसत आहे. पण समोरच्या व्यक्तीने शक्कल लढवत अंगावरचे शर्ट काढले आणि त्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सापाची शेपटी धरून त्याला गोलगोल फिरवलं. या व्हिडिओमध्ये पाहताना आपल्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. या व्यक्तीची हिंमत पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. त्यानंतर सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. लोकांनी त्या व्यक्तीचं कौतुकसुद्धा केलेलं आहे आणि धोकादायक अशा सुद्धा कमेंट्स केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला आहे.